तर सकाळपासनं जोरदार पाऊस पडत आहे, कुठे बाहेर पण पडायला मिळत नाही आहे. तर आतासा थोडासा कमी झाला आहे. तर आई आणि मी बागात चाललो आहे आणि पावसामुळे पूर्ण हे बघा, जी आपली पायवाट रोजची असते तर ती पूर्ण गवताने पूर्ण भरून गेली आहे. आणि आता पाय पण टाकायला म्हणजे भीती वाटते, कोणतरी जनावर वगैरे आलं तर पटकन समजणार पण नाही. तर अशावेळी आपण जेव्हा जातो पायवाटेने अशा छोट्या, तर जरा सांभाळून जात जावा, कारण भीती असते जनावरांची. आणि हे असं जंगल वाढल्यामुळे मोठ्या जनावरांची पण भीती असते आणि सगळं ते जंगल वाढल्यामुळे पूर्ण असं वाटेवर आलं आहे हे बघा. तर तुम्ही पण जात असाल तर सांभाळून व्यवस्थित जात जावा बागामध्ये वगैरे.
नमस्कार मित्रांनो, एक प्रवास जीवनाचा या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि आम्ही आज चाललो आहोत बागामध्ये आणि आमच्या बागामध्ये तवशी, दोडकी आणि कारली लावली आहेत आणि ती बघा किती आली आहे ते, तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर चला पाहू, आता थोड्या वेळाने आपण जाऊ. आणि पावसामध्ये बघा कसं हिरवंगार झालेलं आहे. तर चला काकडी आणि घेऊन येऊया. चला तर हे बघा कसं हिरवंगार झालंय. फायनली आम्ही बागात पोचलोत. हे बघा आपला बाग दिसायला सुरुवात झाली.
तर हा जो जोरदार आवाज येतोय पाण्याचा तो खालच्या होळाचा आहे आणि होळाला पाणी आलं असणार, कारण पाऊसच एवढा पडतोय, पाणीच ओसरत नाही, कंटिन्यू पाणी आहे होळाला. तर हा जो आपण बेल दिसतोय हा तो छोटी कुठे कुठे भावाने जिथे जिथे जाळला आहे जिथे तिथे तिथे तवशीने घातले आहेत.
शेंगदाणे बे घालायचे.
तर हा बघा आमच्या गावामध्ये असा माटव घालतात दोडक्यांना, तवशांना, कारल्यांना आणि त्याच्यावरती अशी सोडतात. ही बघा, तर कारली, दोडकी आणि तवशी लागली आहेत ह्या वर्षी. गेल्या वर्षी तर भरपूर लागलेली चिक्कार. आणि आता आई ती काढत आहे, दोडकी काढून झाली आहे, आता तवशी आणि काढणार आहे. आणि पाऊस पण आता हळूहळू लागत आहे आणि आता तर पाऊस पण यायला लागला. आणि आईने जो कापड आणलेला डोक्यावर घ्यायचा कपडा तर तो राहिला आता खूप येत आणि पाऊस हा बघा येतोय. तर जाऊन आपण आईला आणून देऊया अगोदर, आता भिजून जाईल.
तर खोपीतून खोळ आणून मी आईला दिली आणि जोरात पाऊस आला. नाही आणली असती तर आई पूर्ण भिजून गेली असती. तरी आई भाज्या काढते भर पावसामध्ये एवढ्या. आणि भाज्या काढून झालेल्या आहेत आणि आई आता बोलते की आपण खोपीमध्ये जाऊया, नाहीतर भिजायला होणार पूर्ण. आणि आता फक्त अळू आणि कापायचं राहिलं आहे, तर ते कापून झालं. केळीची पानं आहेत ती कापायची, तर त्याच्यासाठी भाव येणार आहे आणि मग आम्ही आता घरी जाणार आहोत.
काय का बारक्या का कवळ्या काय कवळी बरी लागतात.
तर हे बघा इथे भोपळ्याला फूल आलं आहे, हे बघा भोपळ्याच्या याला.
देट देट
आणि हे अळू आहे आणि अळू आणि तेऱ्यामध्ये फरक असतो. तेऱ्याची पानं अशी जाडसर आणि अशी तटतटीत कशी असतात आणि अळूची पानं एकदम सॉफ्ट असतात.
भाजी देटे घेतो
आणि हे वेगळं अळू आहे, हे गणपतीला जे वापरतो पांढरं अळू ते अळू आहे.
गाठी करतात मग त्याचे.
काळं अळू असतं त्यांचे देठ हे निळसर रंगाचे असतात, काळसट कसे.
मस्त
आणि हे ह्याचे रंग असतो तो हा हिरवागार असतो आणि तेऱ्याचा रंग पण तसाच असतो.
माका जाताना हळदीची पानं नेऊची.
आणि दुसऱ्या प्रकारचं अळू असतं त्याचा पण हिरवाच असतो, पण हे अळू वेगळं आणि ते अळू म वेगळं आहे. हे गणपतीसाठीच वापरलं जातं खास करून. तर ते आता आमचं काढून झालेलं आहे आणि भाव आता आडसारं काढतोय उपवासाला. तर आता आम्ही घरी जात आहोत. पाऊस पण थोडासा आता कमी होत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आवडला तर लाईक करा.